नमस्कार, आपण पाहत आहात A TV NEWS. पाहुयात आजची बातमी.
प्रस्तावातील तब्बल त्रेचाळीस त्रुटींवर मात करीत तेहतीस कोटीचा निधी मंजूर. कुरुंद्याच्या विकासात कमी पडणार नाही, आमदार राजू नवघरे यांचा कुरुंदेकरांना शब्द. वसमत तालुक्यातील प्रयोगशील आणि शेतीनिष्ठ गाव असलेल्या कुरुंदा गावाला भविष्यात पुराच्या पाण्याचा फटका बसू नये यासाठी तेहतीस कोटीचा निधी मंजूर करून आणला. त्यासाठी प्रस्तावित त्रेचाळीस त्रुटींचा निपटारा केला असल्याचे सांगून कुरुंद्याच्या सर्वांगीण विकासासाठी मी कमी पडणार नाही असा शब्द आमदार राजू नवघरे यांनी कुरुंदेकरांना दिला. रविवारी कुरुंदा येथे तेहतीस कोटी रुपयांच्या विकास कामाचे भूमिपूजन आमदार राजू नवघरे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी सरपंच राजेश पाटील इंगोले, मुंजाजी दळवी, चंद्रकांत दळवी, दत्तरामजी इंगोले, अशोकराव दळवी, बबन सिद्धेवार, अमोल इंगोले, आशीर्वाद इंगोले, भगवान इंगोले, संतोष इंगोले यासह गावातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. कुरुंदा गावाला दोन हजार बावीसमध्ये पुराचा फटका बसून गावकऱ्यांचे कोट्यावधी रुपयांचे नुकसान झाले होते. त्यासाठी आमदार राजू नवघरे यांनी गावातून जाणाऱ्या महामार्गाच्या दोन्ही बाजूने भूमिगत गटार, नाल्याचे खोलीकरण, नाल्यावरील पूल, आर सी सी नाली बांधकाम, पूर संरक्षण भिंत, सी सी नाला बांधकाम, नाला खोलीकरण, रुंदीकरण, माती भराव काम आदींसाठी तेहतीस कोटी रुपयांचा निधी मंजूर करून आणला होता. या विकास कामाचे भूमिपूजन यावेळी करण्यात आलं. यावेळी बोलताना आमदार राजू नवघरे यांनी संबंधित प्रस्तावातील तब्बल त्रेचाळीस त्रुटी दूर कराव्या लागल्याचे सांगून भविष्यात कुरुंदा गाव पुराच्या धोक्यापासून सुरक्षित झाल्याचे सांगितले. तसेच कुरुंदा हे गाव शेती, उद्योग, व्यापार आदींच्या बाबतीत प्रगतशील असून आगामी काळात या भागात केळीसाठी कोल्ड स्टोरेज, एम I D सीतील नवीन उद्योगासह विकास कामाचे नियोजन असल्याचे त्यांनी सांगितले. विकास कामात कोणताही पक्ष नसतो, त्यामुळे पदाला न्याय देताना कोणतीही आकसबुद्धी न ठेवता कुरुंदा परिसराचा विकास करणार असल्याची हमी दिली. कार्यक्रमाला गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सूत्रसंचालन दिलीप सोनटक्के यांनी केले.
लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपापला विचार असते, आपापले पक्ष असतात, त्यानुसार माणूस जी विचारसरणी आहे त्यानुसार काम करत असते. पण आमदार झाल्यानंतर त्याला पक्ष, जात, धर्म काहीच नसते. त्यांना आम माणसासाठी ज्याचे दरवाजे उघडे असतात त्याला आमदार म्हणतात. आणि आमच्या स्वभावातच नाही, राजू पाटील तुम्ही म्हणले की निवडणुकीमध्ये वेगवेगळे पक्ष असतात, प्रत्येकाला लोकशाही मान्य असल्यानंतर त्याने त्याचे विचार, त्याने त्याच्या पक्षानुसार काम केलं पाहिजे. पण विकास कामामध्ये कोणताही पक्ष नसते. जर एखाद्या गावामध्ये आपण तुम्ही सरपंच म्हणून मतदान घेता, कदम सर जिल्हा परिषदला मतदान घेतलं, चंद्रकांत दळवी यांनी पंचायत समितीला मतदान घेतलं, मी विधानसभेला इथून मतदान घेतलं, कमी असन जास्त असन मतदान ज्या लोकांना आपल्याला पटतंय त्या पद्धतीने ते मतदान करत असतात. पण मतदान मिळाल्यानंतर ज्यावेळेस आपण त्या पदावर बसतो त्यावेळेस त्या गावाला न्याय कशा पद्धतीने देता येईल, त्या सर्कलला न्याय कशा पद्धतीने देता येईल, त्या तालुक्याला न्याय कशा पद्धतीने देता येईल, त्या जिल्ह्याला आपण नागरिक म्हणून कशा पद्धतीने तिथे काम करता येईल, हे करत असताना आपल्या मनामध्ये कोणतीही आकसबुद्धी, कोणताही पक्ष भेद आपण न ठेवता त्यासाठी काम केलं पाहिजे. आज आपल्या विभागामध्ये काम करत असताना खूप मोठं मागच्या पाच वर्षाच्या काळात सुद्धा जिथं जिथं म्हणून सांगितलं, लिंगायत समाजासाठी तर सभागृह असेल, आमच्या मुस्लिम बांधवांसाठी शादीखान्याचं काम असतील, आपल्या गणेश नगर मधले काही छोटे मोठे रस्ते असतील, जे काही करता येईल ते मागच्या पाच वर्षात सुद्धा करण्याचा मी प्रयत्न केलाय. पुढे सुद्धा मी निश्चित आपल्या गावातील विकास कामासाठी कुठेही कमी पडणार नाही असा मी शब्द तुम्हाला देतो. आपण सगळ्यांनी आम्हाला इथं बोलून मान सन्मान केला.
अशाच प्रकारे नवनवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या A T V न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट.